बघा गाईज, हा रुद्रांश गेलेला आहे खेळायला. बघते बरं त्याला. घरी चाल. काय करतोय झोक्याकडे? ते कुत्रे चावतील ना. चल. काय करत होता तिकडे?
आम्ही तिकडे जावं म्हणत होतो.
तुला सूद नाही का घरी यायचं का काय जेवायला? चल अभ्यास कर, ट्युशनला जा आणि.
ट्युशनला आज नाही जात.
हा, आज नाही जात. चल चल घरी चल.
मी साईला सांगतो, मी साईला सांगतो मी घरी.
कशाला साईला सांगतो? चल इकडे ये. चल घरी आता, बस झालं फिरणं. <laughs> बघा कसा त्याला राग आला बरं का. आता मी त्याला घरी घेऊन चालली ना. <laughs> चल घरी चल. चल आता घरी. आता दुपारी झाली आहे. तिकडे वाघ येतात, तिकडे वाघ येतात वाघ. बघा चालला बरं का आता तो घरी. साई त्याच्या घरामध्ये आणि तू हे करतोय. तो तुझ्यापेक्षा हुशार आहे माहिती का?
हुशार हुशार काही नाही.
चल आता वरती चल. काय लावतोय बघा, त्या बकऱ्यांचं नाव घेतो या. मार ग याला, मार मार याला, मार याला. तसं नाही करायचं.
मला तुला
अशी लात नाही मारायची हा. शी गाणडा.
सुंगायला सुंग
बघा बकऱ्या किती मस्त बसलेले आहे. छान छान बच्चे आहे छोटे छोटे यांचे.
सुंग. अरे बिल्लू.
झालं जेवण तुमचं?
अरे बिल्लू बोला नाही तर.
अरे पिल्लू, अरे पिल्लू, अरे पिल्लू माझा, अरे पिल्लू.
बोला. अरे मा सोना.
अरे माझा सोना, अरे माझा पिल्लू.
अरे माझा.
अरे माझा घू.
अरे सु सु
मोबाईल खराब होईल.
काहीच नाही बोलायचं.
घू रे घू, अरे माझा घू. काय?
बर का? काय घेतलं तुम्ही? मोबाईल खराब होईल ना माझा.
खराब होऊ दे.
चल ठेव.
अरे बिल्लू बोला.
ट्युशनला जायचंय आता दादा.
अरे बिल्लू बोलण्याचं इकडे फोडून टाकेल.
काय म्हणू तुला?
अरे बिल्लू.
अरे पिल्लू.
हा.
Swati नाही.
व्हिडीओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. Bye.